हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज म्हटलं मी किराणा दुकानामधलं सगळं बाजार आणलेलं आहे आणि तुमच्याशी शेअर करावं. आणि बघा सकाळीच मी असं काल आणले होते शरूच्या पप्पांनी सगळा किराणा माल. मग मी आज सगळे ना किराणा त्यांनी ना जाताना पोतच नेलं, म्हणजे आपले पिशव्या वगैरे काय घेऊन गेले नव्हते किराणा माल आणायला. त्यांनी अचानक सोलापूरला गेले, मग येताना ना असे सगळं बघा बाजार आणलेलं आहे किराणा माल वगैरे. आणि त्यांनी दुकानवाल्यांना असं पोत्यात भरून दिलेले आहेत. खूप असं गच्च पोतं भरलं होतं, मला उचलता पण येत नव्हतं, मी त्याला ओढत ओढत आणलेलं आहे. आणि बघा सगळे मी आता पोत्यामधनं सगळे असं किराणा माल असलेलं ना ते काढून ठेवते. दरवेळेस पिशव्या नव्हत होत्या, पण अचानक गेल्या म्हणलं गेल्यामुळं राहू दे म्हटलं. आणि बघा इकडं चाललेलं आहे माझं असं सगळं किराणा माल वगैरे काढणं आणि सगळे मी डबे वगैरे आणून ठेवलेले आहेत. कार्य कार्य कारण ना असे खूप असे डबे पण घाण बसतात, वरती आपण सारखं डब्याला हात लावायचं मग धूळ वगैरे पडलेले असते, म्हणून मी अगोदर ना कापडं वगैरे पुसून घेते. आणि पाहू शकता बघा इकडं माझं पूर्ण असं काढलेलं झालेलं आहे. आणि नंतर मग अजून थोडंसं शिल्लक होतं पोत्यामध्ये, मी ते पण काढून घेतलं. म्हटलं आता दररोजच असं आहे महिन्याचा आम्ही किराणा बाजार भरतो ना, आपल्याला म्हणा शेंगदाणे साखर वगैरे सगळं मी घेऊन आलेले आहे. आपल्याला कसं महिलांना अगोदर जे जे काही सामान असतं ना ते मी अगोदर चेक करते, मगच मी नंतरला बाजाराला जे यादी करते किराणाची. आणि पोहे म्हणा थोडेसे शिल्लक असेल तर मी थोडंसं कमी लावते. आणि शौर्याचं पावडर परत आणि साबण वगैरे सगळं मी असे ॲड करत असते बरं का. आणि किराणा बाजार मला मी दाखवते काय काय आणलेलं आहे, सामानची यादी पूर्ण पूर्ण सगळं आणलेलं आहे महिन्यामध्ये. आम्ही दोन महिन्याचं एकदम असं भरत नाही, फक्त महिन्या महिन्याला असं किराणा बाजार भरतो. खरं तर ना आम्ही एक तारखेला असं किराणा माल भरतो आणि आज थोडासा वेळ झालेला आहे, काल किराणा माल आणला होता पण मला थोडंसं शूट करायचं झालं नाही. म्हटलं आज थोडंसं शूट करूया आणि तुमच्याशी शेअर करावं आम्ही जे जे काही काही किराणा आणतो ना ते. आणि खरंच ताईनो खरंच किराणा माल जे काही आपल्या घरामध्ये जे वस्तू नाही ते सगळं आपल्याला महिलांना करावंच लाग. बघा ताईनो ना असे बघा शेंगदाणे आणलेले आहे, सुप्रीम तेल आणलेलं आहे, इकडे सगळे बघा असे निरमाचे पॉकेट वगैरे सगळं असं एवढा किराणा माल आणलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा एवढासा आहे. आणि हे मी सगळे डबे आणलेले आहे ते सगळ्यांना पुसून घेतलं आहे डब्यांना, कारण जेणेकरून त्याच्यामध्ये अगोदरचं जे सामान असतं ना ते मी आता असे ते अगोदरचंच वस्तू म्हणजे सामान वापरून ना ते आता सगळ्या डब्यामध्ये भरून ठेवत असते. आणि जे काही नवीन आहे ना ते मी अशा डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. आणि प्रत्येक महिला असंच करतात करतात असं मला वाटतं, पण म्हणजे अगोदरचे जे सामान आहे ना ते वाया जाऊ नये, त्याला कीड मुंगी वाळवी वगैरे असं काही लागू नये, आळ्या वगैरे रवा रव्यामध्ये किंवा तांदळामध्ये वगैरे ना, म्हणून मी नेहमी ना ते अगोदरचं सामान असताना मी ते डब्यामध्ये भरून ठेवत असते. मग सगळं त्यांनी ना किराणा दुकानवाल्यांना सगळं त्यांना असं पोत्यात भरून ना व्यवस्थित दिलेले आहेत, काहीसुद्धा फुटलेलं नाही ताईनो. बघा ना आणि शौर्य लहान असल्यापासून ना त्याच्यासाठी ना बेबी म्हणजे बेबीचं साबण असतं ना तेच वापरतो त्याच्यासाठी. हिमालयाचे सगळे प्रोडक्ट त्याच्यासाठी वापरतो. बघा हिमालयाचं साबण आलेलं आहे शौर्यसाठी आणि हिमालयाची पावडर पण आणलेली आहे आणि हिमालयाचं शॅम्पू पण आणतो, पण त्याचं अगोदरचं शॅम्पू आहे म्हणून आम्ही यादीमध्ये लिहिलं नाही. जे काही अगोदरची वस्तू असतात ना ते मी आणत नसते, ती संपल्यावरच मग मी पुढच्या यादीमध्ये लिहित असते आणि आणायला लावते. आणि हा हा आहे बघा विम भांड्याचा आपला साबण. साबण अगोदरचे पण तीन आहेत म्हणून मी आता तीनच आणायला लावलेले आहेत, कारण अगोदरचे जे वस्तू आहेत की नाही मी ते चेक करते, मगच त्यांना बाजाराची यादी करून देते किराणा मालाची. आणि हे शौर्यसाठी ना छोटे छोटे असे पॅराशूट तेल आणते. आणि हे तरी माझ्यासाठी शॅम्पूचे माळ आणलेले आहेत. आणि हे काजू बदाम वगैरे लागतातच, काहीतरी मी खीर वगैरे बनवायचं बनवायचं म्हटलं ना काजू बदाम आणि ड्रायफ्रुट्स असे लागतातच आपल्याला. मग अगोदरचे काजू बदाम थोडेसे शिल्लक होते म्हणून ह्यावेळेस थोडं थोडंच आणलेलं आहे. आणि चारोळ्या पण आहेत घरामध्ये म्हणून मी थोडंसं आणलेलं आहे. आणि हे बघा खजूर आणलेलं आहेत, कारण आता मार्गशीर्ष महिना येतो ताईनो, मग गुरुवारचा माझा उपवास असतो माझा आणि आईचा. आणि शौर्य पण खात नाही बरं का आपलं हे खजूर वगैरे, म्हणून मी काय तेवढं आम्ही जास्त असं किराणामध्ये ना लिहित नाही. काहीतरी असं उपवास वगैरे असलं तरच आम्ही खजूरचे दोन पॉकेट आणलेले आहेत. आणि हे बघा दंतमंजन आणलेलं आहे, दात पतंजलीचं आणलेलं आहे टूथपेस्ट, ही पण सर्व सर्वांसाठी आणलेली आहे. आणि मी मग सगळं पोत्यात ठेवल्यामुळे ना सगळे असे पॉकेट खाली गेलेले आहेत आणि सगळे थोडंसं पॉकेट दबल्यासारखं झालेलं आहेत. हे फेअर लवली माझ्यासाठी आणलेले आहेत, मी एकटीच लावते फेअर लवली. आणि मी जे काही कुठलेही प्रोडक्ट वापरत नाही खरंच नाही नो, फक्त सं आणि आता तरी थंडीचे हिवाळ्याचे दिवस आहेत ना तरी पण मी काय लावत नाही, फक्त आपलं वासलीन एवढं लावते आपल्या पॉन्ड्सचं एवढं, मग ते अगोदरचं आहे म्हणून मी ते आणलेलं नाही. आणि हे बघा आपली सुंठ पावडर आहे, काहीतरी आपल्याला मोदक वगैरे बनवायचं असलं, संकष्टी ती असली, काहीतरी गोड वगैरे बनवलं ना त्याच्यामध्ये मी सुंठ पावडर जरूर वापरते. खरंच सुंठने खूप छान वास येतो आणि फ्लेवर पण जबरदस्त उतरते. आणि बघा हे जिरं मोहरी तरी आम्ही वर्षाचीच मोहरी घेतो, वर्षभर आम्ही मोहरी आणतच नाही. जेव्हा गव्हाची रास होते ना तेव्हा आम्ही एक दोन शेर घेतलं ना, वर्ष दोन दोन वर्ष जाते, मग आम्ही एक शेर तेव्हाच घेतो. आणि बघा जिऱ्याचे असे पॉकेट आणलेले आहेत, बडीशोप पण आणलेला आहे. आणि हे बघा अगरबत्ती आणलेलं आहे देवासाठी आणि हे धूप पण आणलेलं आहे आणि देवाचे साहित्य पण आणलेलं आहे. पण हे अगोदरचे बिस्किट वगैरे शिल्लक होते आणि मी ते साईडला असे ठेवून दिलेले आहे. आणि मी मिठाचे पुडे बघा असे दोन आणलेले आहेत. जास्तीचं मीठ कसं आम्ही चार पॉकेट आणतो, घरातले अजून दोन पॉकेट शिल्लक आहेत म्हणून मी दोनच पॉकेट आणायला लावलेले आहे. आणि आता शाबू पण आणायला लावलेला आहे आणि अगोदरचं पण एक किलोचं शाबू आहे. आणि शाबू आता उपवासाला लागतोच आपल्याला गुरुवारी. आणि ही मटकीची डाळ तू आणि घरची आम्ही तूर घरचीच तूर डाळ आहे आणि आम्ही काही तुरीची डाळ विकत आणली नाही, मूग डाळ आणि मटकी डाळ एवढी विकत आणलेली आहे.
आणि हे बघा तुम्हाला दाखवते ताईनो, पाच किलो साखर आणलेली आहे. आम्हाला बरोबर ना महिन्याला पाच किलो साखर लागते. जास्त करून चहा नसतो, फक्त सकाळी आणि संध्याकाळी पाहुणे रावळे आल्यानंतर तेवढं काय काय आई पण पित नाही दिवसातून तीन चार वेळा, फक्त सकाळी आणि संध्याकाळी एवढं त्यांना लागतं. आणि मी तरी कधी जेव्हा केव्हा चहा प्यावंसं वाटतो तेव्हा चहा घेते. आणि ही पाच किलो साखर आम्हाला महिनाभर पुरेशी आहे. आणि हे शौर्यसाठी बघा चहा बिस्किट खातो तो, त्याच्यासाठी असे गुड्डे बिस्किट आणलेले आहेत. असे बघा गुड्डे बिस्किटचे एक पॉकेट आणलेलं आहे, ट्वेंटीचं एक पॉकेट आणलेलं आहे. आणि गुड्डेचे दोन आणले, सॉरी गुड्डेचे दोन आणलेले आहेत आणि ट्वेंटीचं एक आहे. आणि कुठंतरी लागतंच ना, म्हणजे कुठं सारखं दुकानाला पाठवायचं म्हटलं की नकोसं वाटतं, म्हणून एकदाच महिन्याचा बाजार आणला की बरोबर होतं. आणि हे पार्ले बिस्किट आणलेले आहेत. पार्ले बिस्किट शक्यतो कोणी खात नाही घरी, म्हणजे को इथं गावाकडं कसं ना कोणाला तरी बरं नसलं त्यांना बोलायला जाताना वगैरे ना आई दोन दोन किंवा चार चार पुड्या असे घेऊन जातात, मग दुकानासारखं पळायच्या ऐवजी. आणि फरसाणचे बघा असे दोन पाकिट आणलेले आहेत, गणेश फरसाण आहे. खरंच लहान मुलं खूप आवडीने खातात बरं का, ह्याच्यामध्ये तिखट वगैरे काही नसतं, खूप छान लागते बरं का हे फरसाण. आम्ही नेहमी हेच आणतो गणेश फरसाण. आणि शौर्यला पण आवडतं, तो स्कूलमधून आल्यानंतर त्यांना काही जेव म्हणलं तरी जेवत नाही, थोडंसं फरसाण खाल्लं की झालं. बघा तुम्ही जास्तीचं त्याला काही फरसाण वगैरे देत नाही, तुम्ही पाहू शकते बघा. आणि हे दोन चिरमुऱ्याचे पॉकेट आमचे असतातच, आम्ही ना महिना महिन्याला असे चिवडा करतोच, म्हणून आम्ही असे दोन अर्धा अर्धा किलोचे असे दोन पॉकेट आणतो चिरमुऱ्याचे. खरंच चिवडा म्हणजे कधी कधी ना काही उपमा नाश्ता वगैरे सकाळी उपमा पोहे काय बनवलं नाही ना, मग कसं ना थोडंसं दुपारी किंवा म्हणा सकाळी म्हणा थोडासा टाइमपास म्हणा मी चिवडा खात असतो, म्हणून आम्ही नेहमी महिन्याला असे दोन पॉकेट आणतो चिरमुऱ्याचे. आणि हा रवा आणलेला आहे, बारीक रवा, म्हणजे उपीट उपमासाठी आणि शिऱ्यासाठी. मग मी हे सगळं चेक केलेलंच आहे ताईनं, मी तुम्हाला सांगितलंच होतं. आणि शाबू पण आणलेला आहे. आणि बघा असे जाड आपली सोलापुरी शेंगदाणे आहेत हे. आणि हे शेंगदाण्याचा मी कूट आणि आपली शेंगा चटणी, सोलापुरी शेंगा चटणी बनवताना वापरते. हे जाडसर शेंगा खरंच खूप छान होते बरं का. ह्या शेंगाने जाड लाल शेंगा आहेत हे, जाड शेंगामुळेच आपली शेंगदाण्याची चटणी पण छान होते. आणि आपण भाजीला जे कूट घालतो ना त्याचा त्याचंही खूप छान होते बरं का, कुटालाही खूप छान आहेत असे शेंगदाणे. आम्ही किती चार किंवा हां पाच किलो आहेत बरोबर, आम्हाला महिन्याला पाच किलो जातं. आणि छोटे शेंगदाणे घरी होते अगोदरचे थोडेसे, म्हणून काय आणलं नाही बघा. हे घरातलं आहे थोडंसं सामान. मी शक्यतो ना उपमाला वगैरे वापरते छोटे शेंगदाणे, नाश्त्यासाठीच मी छोटे शेंगदाणे वापरते असे घुंगरू. आणि हे जाड आहे ते आपल्याला कुटाला आणि शेंगा चटणीला वापर झाला. आणि हे आहेत बघा आपले सगळं क्लिनिंगचं आणि साबण वगैरे आहेत. जास्तीचं काही एवढं साबण जास्त लागतो, पण कप भांडे किती आम्ही घरात चौघं पाच असल्यामुळे ना भांड्याचा साबण कमी लागतो. आणि कपड्याचा पण आहे.
आणि बाबांसाठी आहे संतूर साबण. आम्ही खूप पहिल्यापासून हा संतूर साबणच वापरतो आम्ही. हे बघा सगळे बघा कपड्याचे साबण इतके आणलेत ना ताईनो, भरपूर लागतं बरं का कपड्याचे साबण. काय मळकट वगैरे नसतात, पण कधी मळ्यात वगैरे गेलं ना म्हणजे कपडे खरंच घुम खूप घाण होतात बरं का मळ्यात गेल्यानंतर वगैरे, मगच तेव्हा साबण भरपूर लागतं. मग तुम्हाला मी दाखवते बघा, साबण नाही म्हटलं तरी पण एक डझन साबण आणलेले आहेत, बारा साबण आहेत बघा. खरंच कपड्याचे साबणच भरपूर लागतात भांड्याच्या साबणापेक्षा. मग तुम्ही पाहू शकता बघा एवढे. याचं व्हील आम्ही हेच वापरतो, व्हील निरमा. खरंच खूप स्वच्छ निघतात बरं का, ॲक्टिव्ह व्हील निरमा हेच वापरतो आम्ही. बरोबर एक राहिलेलं आहे पोहे, खूप आवडीचं आहे बरं का पोहे सर्वांना. घरात आमच्या सगळ्यांना पोहे आवडतात. मग पोहे आणलेले आहेत, अगोदरचे पण निम्मे पोहे आहेत, आताचे पण थोडेसे आणलेले आहेत. आणि बघा हे तुम्हाला दाखवते, थोडंसं पॉकेट थोडंसं पोत्यामध्ये आल्यामुळं थोडंसं फाटलेलं आहे पॉकेट. हे बघा पाच किलो तांदूळ आहे ना, सॉरी सहा किलो आहे. बरोबर महिन्याला आम्हाला पाच किंवा सहा किलो जातेच जे भरतात. खरंच खूप छान आणि एकदम असं सुट्टा आणि मोकळा होतो भात. हे सहा किलो बरोबर महिन्याला लागतं. आणि सुप्रीमचे असे पॉकेट बघा तेलाचे एवढे आणलेले आहेत. आणि एक देवासाठी वेगळंच ठेवतो आम्ही दोन पॉकेट महिन्याला, आणि आमच्यासाठी पण वे-, वेगळं आहे. म्हणजे देवासाठी एक वेगळी वेगळी किटली केलेली आहे तेलाची, आणि आमच्यासाठी पण वेगळी आहे बरं का. आणि मग देवाला एक किलोचं बरोबर महिन्याला जातं, सकाळ संध्याकाळी दिवा लावायचं म्हटलं पण. आणि हे बघा एवढा आहे बरं का आजचा किराणा माल. आणि हे साहित्य आणलेलं आहे. खरंच किराणा माल भरावं म्हटले ना, खरंच ताईनो नाही म्हटले तरी पण आपण कुठलीही गोष्ट वाया जायला नको आणि कुठलीही वस्तू अशी त्याला बुरशी लागू नये किंवा कीड लागू नये, आळीजाळी होऊ नये म्हणून आपण त्याला चेक करायचं. मग अगोदरचं जे काही सामान असतं ना ते आपण डब्यात भरून द्यायचं. मग डब्यात भरल्यानंतरच मग नवीन जे काही असतं ना ते एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. खरंच असं के केलं ना मग आपलाही जे काही वस्तू आणलेल्या आहेत ना सगळं असं माल वगैरे ते व्यवस्थित ठेवला जातो आणि आपली पण तेवढीच अशी काळजी होते बरं का. घरात अशी व्यवस्थित आपण काळजी घेतली तरच मग आपल्याला कळतं जिथं कुठं काय आहे ते सगळ्या महिलांना माहीतच असतं घरामध्ये. मग मी इकडे सगळा असा पसारा ठेवून दिलेला आहे किराणा माल आणलेला सगळाच. मग मी आता ते सगळं डब्यामध्ये स्टोअर करते आणि जे काही अगोदरचं सामान आहे ना ते मी सगळं भरून ठेवते डब्यामध्ये. भरपूर असा पसारा पडतो बरं का असं किराणा बाजार वगैरे भरताना. तुम्ही पाहू शकताय बघा एवढासा आणलेला आहे, महिन्याचाच आहे बरं का. दर महिन्याला आम्ही एक तारखेला किराणा माल भरतो, पण आज थोडासा उशीर झाला ह्यावेळेस, मग काल आणलेला आहे किराणा माल. किंवा शक्यतो एक तारखेला नाही जमला तरी पण दोन किंवा तीन तारखेला आम्ही आणतोच शक्यतो. तेव्हा बरोबर महिन्याचा आमचा हे चौघा पाच जणांचा आमचा एवढा किराणा माल असतो बरं का. सामान जे काही नाही ते मी सगळं बघत असते. आता मी सगळं ना ते किराणाचा बाजार आता डब्यामध्ये स्टोअर करून देते.
मी आता ना सगळ्या अशा डब्यामध्ये ना ठेवून देते, सगळा किराणा माल भरून देते. व इकडच्या साईडच्या डब्यामध्ये ना मी सगळे बिस्किट वगैरे ठेवून दिलेले आहे, जेणेकरून ना सापडतील. गुड डे बिस्किट म्हणा, पार्ले बिस्किट वगैरे, कारण बर्बन बिस्किट आणायचं होतं पण तिथं किराणा दुकानामध्ये ना बर्बन बिस्किट नव्हतं. शहरला खूप आवडतं बरं का बर्बन बिस्किट. आणखीन बघा तिकडं तेलाचे पॉकेट पण ठेवून दिलेले आहेत आणि मी इकडे तांदूळ पण एका डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि तेलाचे पॉकेट ना शक्यतो ना मला पाच किलो लागतात आणि म्हणून आम्ही सुप्रीम पॉकेट आणतो एक एक किलोचे असे पाच. आणि डब्यामध्ये तांदूळ पण भरून ठेवते. सर्वांना सगळ्यांच्या घरात भात लागतोच. जे काही आपल्याला ना किचनमध्ये स्वयंपाकाला लागतात ना, जिरं म्हणा, मोहरी वगैरे सगळं मी आता ठेवून देते. मसालेयुक्त जर आपल्याला पदार्थ जे काही भाजी बनवायची असले तर सगळ्याला आपला जिरं, मोहरी, परत हळद वगैरे सगळं लागते. पण मी ती सगळे अगोदरची आहे आणि ते डब्यामध्ये स्टोअर पण करून ठेवलेले आहे, म्हणून ते आता काही आणलेले नाही मसालेयुक्त. फक्त जिरंचं जास्तीचं संपलं होतं, फक्त जिरंच एवढं होत नव्हतं बरं का, म्हणून दोन पॉकेट आणलेले आहे जिऱ्याचे. आणि बडीशोप पण एक पॉकेट आणलेलं आहे, कारण शौर्य कसं करतो इकडून जा तिकडून ये, त्याला बडीशोप खूप आवडतं आणि बडीशोप त्याचं खायचं असतं. आणि चला तर मग आता मी सगळे डबे आता उचलून ठेवून देते. आणि सगळ्या बायकांना एवढं आपल्या संसारामध्ये जे काही कमी पडू नये म्हणून ते अशी त्यांची धडपड चालू झाली असते बरं का. खरंच ताई ना, तुमची पण अशीच होते का धडपड? मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग
अतिशय असं खूप महाग झालेलं आहे बरं का तांदूळ. आणि हे तांदूळाचा अंतर आहे, खूप छान होतं बरं का ह्याचा भात. आणि काय पासष्ट का अडुसष्ट रुपये किलो आहे. आणि मी आता ना सगळे डबे उचलून आतल्या रूममध्ये ठेवते, जेणे महिन्याचा किराणा बाजार मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला पण माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.